शुभ सकाळ, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर आम्ही पाहणार आहोत मस्त अशी भोपळीची भाजी, एकदम चविष्ट आहारात लागणारी आणि कारल्याची भाजी जी आपल्या गावच्या पद्धतीनं बनवत असतो. श्रावण महिन्यामध्ये तर गावाकडे खजिनाच असतो आपला, म्हणजे श्रावण भाज्या असतात, तो रानमेवा भरपूर खायला मिळतो. तसं पाहायला गेलं तर आमच्याकडे 12ही महिने 24 तास भाज्या असतातच, पण पावसाळ्यात आपल्याला एक्स्ट्रा 1, 2, 3 भाज्या खायला मिळतात. तर आज आपण बघूया कशी भोपळीची भाजी करायची आणि खायला किती चविष्ट असते. आणि आमच्या तुळशी ती आहे, छान अशी तुळशीची पूजा करून घेते मी. ही बघा, आता मी सगळी अशी पूर्वतयारी कारल्याची भाजीची केले. वरणासाठी एवढं सगळं लसूण, मिरच्या, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर आणि हे कारलं चिरलं आहे. अर्धा किलो कारला असेल, भरपूर जणांना खायचं आहे. आणि ही कारल्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्हाला माहितीच असेल तरी पण मी करणार आहे. कशी मी बनवते ती तुमच्यापर्यंत पोहोचेल तर छानच आहे ना. तर आता मी काढून घेते, थोडा वेळ त्यांना मिठाच्या पाण्यात भिजत ठेवणार आहे. चला ते पाणी मिठाचं लागणार आणि मुलं वगैरे खूप थकलेत आणि सगळे झोपलेत, वाजलेत पण भरपूर, 11 वाजले तरी पण उठत नाहीत. तर मी म्हटलं ती झोपलेत तोपर्यंत त्यांची हे करेपर्यंत आपलं हे बाकीचं काम करून घ्यावं. आणि बघा कशी छान फुलं आणलेत, गावचे कसं असतं ना, छान फुलं आमच्या आकाने आणलेत असे देवपूजेसाठी, जाईची फुलं आहेत सुंदर. गावाला हेच तर सुख असतं की आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ती वस्तू आपल्याला मिळते. मस्त असे सुंदर अशी फुलं आणलेत देवपूजेला. तर ते आता देवपूजा करते तोपर्यंत मी जेवणात पण घेते. मिठाच्या पाण्यात जरा भिजत घातलं की थोडा कडवटपणा कमी होतो आणि थोडं कडक होतं आणि भाजल्यानंतर मध्ये खूप क्रिस्पी व्हायला आपल्याला मदत होते. आणि हेल्दी तर आहेच, तुम्हाला माहितीच आहे की आपलं रक्त शुद्ध करण्यासाठी खूप मदत करते आणि त्यांनाही खूप आवडते कारल्याची भाजी. मुलांच्यासाठी एक वेगळी केले. मस्त आता मंद याच्यावर कारलं भाजून घ्यायचं आहे. इकडं आता अक्का भात लावते, झाला तर चपात्या करायच्या. आणि इकडे डाळ दिले फोडणीला, उकळी नाही आली अजून. मस्त असं मंद आचेवर थोडं आता छान असं कारलं भाजलं आपण आता हे काढून घेऊया.
होय, मी बी आल्यावर झोपले अहो. मी झोपले आल्यावर पुन्हा 2 वाजता उठून सगळं काम केलं अहो.
तेल टाकून घेते,
नाही का?
राई टाक,
नाही ना, तिच्या घरापर्यंत जाणाऱ्या गाड्या नाही आता.
कांदा टाकला, मस्त भाजून घ्यायचा. भरपूर असा कांदा टाकायचा म्हणजे थोडासा कडवटपणा कमी होतो. माझ्याकडनं मीठ कमी पडतं, मीठ थोडंसं पहिलं पण भिजत घालताना टाकलं ना, थोडंच टाकते आधी, है ना का.
जरा बंद कर.
वाफ येऊन द्या, मग तिखट मसाला टाका. आता मी भोपळीची भाजी बनवणार आहोत. बघितलं कोणी? मस्त छान छान अशी कवळी कवळी काढून आणली आम्ही. हेल्दी पण असते मस्त अशी. आता साफ करून घ्यायची तिला. गौरीला मध्येही देतात आमच्याकडे शापूची भाजी याच्यात घालतात आहे ना काका? शापू भोपळ्याची भाजी गौराय पावनीला, गौराय पावनीला हो गौराय पावनी. आपण एकदा बोललेलो आहे ना त्या व्हिडिओमध्ये.
बघूया आपण म्हणले ना गौरीला.
करून घ्यायची. तशी साफ करायची गरज नाही, पण ती कवळी आहे ना
जरा करकर लागतं जरा.
म्हणून. पण एकदम कोवळी कोवळी आहे. मुंबईला कुठे खायला मिळते असं सगळं
पौष्टिक आहार,
पौष्टिक गावचा
बिना फवारणीचा औषधाचा शेणखताचा
वैदिक खजाना. मग आता बसलाय. तसं आम्हाला आमंत्रण आहे जेवायचं, पण आमची द्वादशी आहे, एकादश सोडायची. <laughs> मग आम्ही घरी इकडं कमरेला पट्टा लावून ती आता तयार झाल्या.
काय करता, दुखताय लय आज.
दुखतंय तिची कंबर. केसाला मेहंदी लावते त्याला 4 महिने झाले. आता उद्या लग्नाला जायचं आहे तेव्हा लावायचे आहे. ती कधी लावणार आहे ते तिलाच माहीत असेल. <laughs>
म्हातारी झाले आता, माझी नात मोठी झाली, लग्नाला आली.
मग असं थोडी ना सांगितलं की नात लग्नाला आले की आपण चांगलं नाही राहत.
आणि वेळ नाही होय, गुरं येतं, डोरं येतं, कोंबड्या कुकड्या शेती बाडी सगळं बघायचं आहे. मेहंदी कवा लावायची?
मग
आता लावायची उद्या संध्याकाळी बघू.
कुठल्या गावाला जाणार आहेस लग्नाला?
मल्हारपेठ,
मल्हारपेठला जाणार आहे ते नंदाच्या पोराच्या लग्नाला.
नंदच्या पोराचं लगीन.
हिच्या पोरग्याच्या लग्नाला सगळे आले तर ही बी जाणार आहे. आता भाजी साफ करणार आहेत. भरपूर लसूण घालायचा, चवळी पण घालतात, ओली चवळी पण नाही आमच्याकडे आता आहे ना. कांदा पण घालायचा,
नाही, लसूणच घालायचं.
लसूण मिरची घाल.
लसूण भरपूर, हिरवी मिरची चांगली बारीक येळ्यानं चिरायची.
ही भोपळीची भाजी आहे. भोपळा येतो ना आपला, त्याची कोवळी कोवळं पानं आमच्याकडे खूप घाटावर फेमस आहे. तिला बारीक बारीक विळ्यानं चिरायची. हे बघा विळा घेतला इथं. बाहेरचं वातावरण बघा कसं झालं आहे मस्त. तिकडं बघा, ती बघा ओरडते. तिकडं वैरण खात खात ते म्हैस ओरडते. इकडं कोंबड्या फिरायला गेल्या आहेत सगळ्या, सगळ्या आपापल्या कामाला गेले ते. हिला अशी कापायची बारीक बारीक आहे ना, पूर्ण बारीक काप. हिला विळाच लागतो कापायला, सुरीने येणारच नाही ही कापायला.
अशी बारीक बारीक चिरून तिचा एक जीव करायचा आणि लसूण भरपूर घालायचा, मिरच्या घालायच्या. काय काय लोक चवळं घालते ती, काय काय लोक वाईट तांदूळ घालते ती. म्हणजे ह्या गावरा तांदूळ बी टाकते, भात कणी
तांदूळ कसं का, त्यांना काय होतं?
छान लागते.
नको बाई, कणी बिनी काय टाक.
नाही, मी कशाला घालते, घालते ते काय का.
चवळ टाकल्यावर छान लागतं. आहेत का चवळाच्या शेंगा खाली?
नाही ना, मरून गेलं सगळं, पाऊस लय पडला, कडदान काठी सारं मरून गेलं.
तसं
आता काय करायचं शेतकऱ्यांना? पाऊस पडला तरी नुकसान, नाही पडला पाणी मिळेना, ऊस वाळून जातो.
<laughs>
करायचं तर करायचं काय? आमचं पावसाळ्यात आपलं 2 महिन्याचं कालवण भागतं, दारकू, चवळा, राजमा
राजमा घेवडा मंदिरात
आणि कारली, घेवड्याच्या शेंगा, गवऱ्याचं दोडकं असलं आम्ही लावतो.
सगळं. आणि
ह्यात थोडी शापू टाकते म्हणजे चांगली लागते, आणि अशी बी छान लागते.
कुठे आहे शापू? आहे तुझ्याकडे?
नाही नव्हता शापू लावाय पाहिजे होता, पण पावसानं मरून गेलाय शापू, गवाऱ्या, भेंड्या, चवळा, पावटा, मूग सगळं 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 मरून खाक. कडधान्याला लय पाणी लागत नाही ना.
ते काय बारीक करताय.
हे अशी चिरून बघा, खाऊन बघा, बारीक कसली लागते.
एवढी मस्त होणार आहे ना, किती छान दिसते ना. अशी बारीक झाली ना मग बरं वाटतं. सुरीनं होत नाही अशी बारीक. त्यापेक्षा हिथंच खाऊन, मुंबईत नेण्यापेक्षा हिथंच खाऊन मन तृप्त करावं. आणि वातावरणात चांगलं पण लागतं ना, मुंबईचं कसलं दमट वातावरण. भोपळीची भाजी घालून घेते. मस्त तेल टाकलंय, मिरची टाकले आणि भरपूर असा लसूण घालायचा आहे. बघा किती सगळा लसूण घातला आहे ना, भरपूर लसूण आणि तेल बी आखानं भरपूर घातलंय.
लसूणच लय घालायचा, चवच चांगली लागते.
चवाच चांगली लागते. पण ही खूप पौष्टिक आहे, आहारामध्ये असायला हवं. खूप सगळं विटॅमिन भेटतं आपल्या शरीराला. आणि श्रावण महिना म्हटलं की श्रावण भाज्या काय खजिनाच असतो. गावाकडे कुठेही जा, कोकणात जा किंवा इकडे पुणा सातारा साईडला या, आमच्याकडे पण भरपूर सगळ्या भाज्या भेटतात. कोकणामध्ये एवढे भेटत नसेल टाकळा बिकळा ह्या गोष्टींची माहिती इकडे का खूप कमी आहे, कारण शेतामध्ये एवढी भाजी असते, सोयाबीनची भाजी असते, उडदाची भाजी असते, चवळीची भाजी असते, भोपळीची भाजी असते, अजून किती किती प्रकारचे खूप सगळे कडधान्य असतात, त्यांच्या भाज्या बनवल्या जातात ना काका. आता लसूण घालून घ्यायचा आहे छान असा.
फणसाची भाजी, बोकराची भाजी, सगळ्या भाज्याच आमच्याकडे या.
आमच्याकडे आणि 12 महिने मिळतात, असं नाही आहे की इकडे पाणस्थळ जमीन आहे त्यांच्याकडे कायमस्वरूपी केल्या जातात. पण त्या भाज्या खायची आवड पण राहिली पाहिजे ना. आत्ताच्या मुलांना ह्या भाज्यांचं महत्त्व तरी काय माहिती आणि काय माहिती, आम्हालाच खूप आवडतात. ते बोलतात हे काय गवत शिजवलं हे आणि ते ना, बोलतात की नाही.
बोलणार तर नाही तर काय बोलणार, पोरं सगळी इंग्लिश मिडियमला घातल्यावर त्यासनी काय करणार नाही.
मस्त भरपूर असा
मराठी शाळेत घातली तर मराठी माणसाच्या पोराला कळेल, हे इंग्लिश होते ती सगळी.
आणि भरपूर असा लसूण घातलाय. हा हा, माझा असा कालपासून उपवास आहे, आता असं वाटतं आत्ताच जेवायला बसावं. आता तर खायचीच भाकरी, मी चपाती म्हणा भाकरीवर तेवढा काय मी कंट्रोल नाही करू शकत. <laughs> कारण काय माहिती आहे, मुंबईमध्ये पाच पक्वान खाऊन खाऊन गावाची जिंदगीच विसरून गेले. पण ह्याच्यात जी मजा होती ना ती मजाच नाही आता. तर शहरातलं जीवन जगून जगून कंटाळा आलाय.
उडदाचा दणका.
माझ्या आईची गडबड किती असायची, पण उभ्याने टाकलेल्या कालवणाला जी चव होती ना, आज शहरात राहून हजार इन्ग्रेडियंट घालून सुद्धा त्याला चव नाही एवढी आईच्या हाताला चव होते, की नाही का?
आमची आई 1 किलो तेल एका महिन्याला वापरायची, एवढंच घालायचं.
आणि त्याच किती मजा होती.
आणि गुळाचा खडा एवढाच करून ठेवायचा महिन्याचा. पण ते खाऊन आम्ही चांगले होतो.
हां. आणि एकदम आनंद आणि आनंदी होतोय ना.
आता 50 दुखणी लागली. आनंदी होतो, प्रेम होतं, कोणीतरी वाट बघणार होतं.
पैसे.
5 पैशाच्या गोळ्या खाया, 5 चापटा,
आणि त्याच्यात पण CID सारखी इन्व्हेस्टिगेशन व्हायचं, कशाला पाहिजे, काय केलं, मग काल दिलेली पेन्सिल कुठं आहे, ती किती दिवस वापरली, मग काय केली.
5 चपात्या करायला. हो, 5 पैशाचं काय केलं?
एक पेन आम्ही वर्षभर वापरायचा, त्याच्यातच रिफिल टाकून टाकून वापरायचा. आता भाजी टाकून घ्यायची मस्त अशी.
वाफेवर शिजवायची
वाफेवर मस्त मीठ टाकायचं आणि छान अशी वाफेवर शिजवून द्यायची.
आणि शिजवायची आणि गरम गरम खाया बसायचं.
हा मस्त. हा हा हा. हेल्दी भाज्या खा, हेल्दी सगळं खा. नॉनव्हेजमध्ये काय ठेवलं आजकाल? नॉनव्हेज प्रेमी झालेत खूप सगळे, तर काय करायचं, पण याच्यामध्येच खूप मजा येते खायला.
शापू भोपळीची भाजी गौऱ्या पाहुण्याला.
हा, हे आमच्याकडे खूप महत्त्व आहे याला. आमच्या गौरीला शापू आणि भोपळीची भाजी द्यावीच लागते. दुसऱ्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य असतं. आणि आमच्या कोकणामध्ये मटण बनवलं जातं. त्याचं काय एवढं रितसर मला माहीत नाही की गौरीला दाखवलं जातं फक्त ते. पण आमच्याकडे कुठलाही सण येऊ द्या, उठा की पुरणपोळ्या करा, उठा की पुरणपोळ्या करा. तुमचा गुढीपाडवा येऊ द्या, तुमचा होळी येऊ द्या,
अहो, महाराष्ट्री सणच आहे तो पुरणपोळी.
महाराष्ट्र संस्कृती, उठा की पुरणपोळ्या. गुढीपाडवा येऊ द्या, होळी येऊ द्या, अक्षय तृतीया येऊ द्या, उठा पुरणपोळ्या, उठा पुरणपोळ्या.
आणि मला काय आवडत नाही तर.
हा, <laughs> पण सण आहे ना, माझी आई बोलते मुलाबाळांनी घर भरलं असं तर सण सण कधी वांडा नाही घालवायचा, म्हणून मग करायला लागतं आपल्यात, म्हणून आपलं मुलाबाळांच्यासाठी करायचं. भरलेल्या घरात सणाला ठेवायचं नाही असं बोलते ती.
चवीनुसार मीठ टाकणे,
चवीनुसार मीठ टाकणे.
जेवढं आवडत असेल तेवढंच.
<laughs> तेवढं टाकणार तर काय खराट करून टाकणार काय.
नव ज्याच्या तिची इच्छा, कोणाला जास्त लागतं, कोणाला कमी लागतं.
आणि आमच्या गावा सातारा साईडला पुण्यापासून तुम्ही वरती आला तर एकाच सणाला फक्त मटण बनवलं जातं, ती आहे किंक्रात. तो एकच सण असा आहे ना आता.
आणि गटारा मुशा.
ती गटार अमावस्या नाही, ती दीप अमावस्या आहे. ती
पण ती माणसं करते ते ना, ज्याला माहीत नाही ती.
गटारात पडायसाठी करते ते.
आता अशीच वाफेवर शिजून घ्यायची.
संक्रांतीला पण पोळ्या असतात विशेष बघा, आणि किंक्रातीला मटण खातात.
आपल्याकडे घाऱ्या करते ते.
संक्रांतीला आईच्या तिकडं.
संक्रांत किंक्रांती सुइंक्रांत.
पण पुरणपोळ्या पण बनवतात ना संक्रांतीला दाखवाय.
आपल्या तिकडे नाही तिकडे, आपल्या तिकडे गाऱ्या बनवते.
आणि असं पण तुम्ही 10 किलोमीटरच्या अंतरावर गेलात की सगळ्यांचं थोडीशी करण्याची, वागण्याची, बोलण्याची सगळ्याची पद्धत वेगळी असते. आता मस्त झाकण ठेवायचं नाही का, वाफ येऊन द्यायची मस्त आणि पटकन खायला बसायचं. चला तुम्ही पण या.
चला तुम्ही पण या, बोलू सारेच नाही.
<laughs> पुरली पाहिजे ना ती.
पण येणार तर कोण आहे? प्रत्येक बायला वाटत असेल भाजी खायला.
आली तर देऊ ना आपण, का नाही द्यायचं आपण?
द्यायचीच की ग, पण त्या पोचणार आहेत का आपल्या भाजीपर्यंत?
तवर खराब होईल. तर तुम्ही त्याला देऊया.
हे परत रिटेक घेऊन यात बोललं मागे काहीतरी.
सगळ्यात पहिला त्यांच्याकडून श्री गणेशा करूया. पाच झाले नाही टाकून दे ना तर म्हणजे बरं.
हा,
बघा कशी मस्त धर नाही दे त्यांना.
मी आता पाणी आणतो जा.
भाजी खायची मला एवढी एक्साइटमेंट आहे की मी आता खाणार आहे. आता मस्त वाढून घेतले आणि मी तुम्हाला सांगते चव कशी आहे बघा. मस्त भाजी भाकरी खाऊया. द्वादशाना एकादश सोडायचे, 2 दिवस जेवलीच नाही, त्यामुळे मला भूक लई लागल्या. मस्त भोपळीची भाजी आणि चपाती. एकदम भारी झाल्या.